नमस्कार मित्रांनो, आपले सबस्क्रायबर मित्र आलेत आज आमच्या भेटीला. तर आज आपण त्यांचा अनुभव जाणून घेणार आहेत की बुवा कसं काय होतोय धंदा, किती होतोय आणि त्यांची स्टोरी पण जाणून घेऊ. तर तुमचं नाव काय?
विकास जगताप.
विकास, कुठले प्रॉपर?
मी आता म्हणजे प्रॉपर साताऱ्याचा आहे, <clears throat> राहायला मोशीत आहे.
मोठ्याने बोला थोडं.
म्हणजे प्रॉपर साताऱ्याच आहे, राहायला मोशीमध्ये.
फॅमिली सोबत?
हां, फॅमिलीसोबत आहे.
किती किती वर्ष झालं तुम्हाला पुण्यात येऊन?
पुण्यात येऊन लॉकडाऊनमध्ये आलो, 4 वर्ष झाले.
सुरुवातीला काय केलं?
सुरुवातीला आल्यानंतर इथं काय स्विगी झोमॅटो करत होतो सुरुवातीला. म्हणजे आलो, माझं ॲक्च्युली क्वालिटी वॉल्समध्ये कामाला होतो मी, पण आल्यानंतर 15 दिवसाचं लॉकडाऊन लागलं.
हां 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 हां
मग ते रूमचं भाडं वगैरे सगळं होतं, मग ते स्विगी झोमॅटो करत होतो.
हां.
मग ते एक वर्ष केलं लॉकडाऊन संपस्तपर्यंत. मग परत माझं क्वालिटी वॉलचं काम चालू होतं, ते करत होतो.
आणि मग त्यानंतर?
त्यानंतर मग काय म्हणजे माझं म्हणजे फ्लावर डेकोरेशन करतो मी.
हम्म.
मी म्हणजे फुला जे लग्न असतात ना, तिथं फुलाची सजावट वगैरे मग ते करत होतो.
हां हां. हम्म,
ते करता करता पण कसं होतं, महिन्यातून मला ते जास्त काम नसतं, म्हणजे 1-2 दिवस असतं, 3 दिवस असतं, मग बाकीचा टाईम फ्री राहत होतो.
हम्म, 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 हम्म.
मग मी असंच की आपली एका जणांची गाडी कमिशन बेसवरती चालवायला घेतली, 50-50 टक्क्यावरती.
म्हणजे ओला उबेरसाठी?
ओला उबेरची. मग ते 1-1.5 वर्ष चालवली.
हम्म,
परत एका ठिकाणी म्हणजे कंपनीत गाडी चालवत होतो आणि परत मग स्वतःचीच गाडी घेतली.
हम्म. स्वतःची कोणती घेतली?
ही वॅगनर आत्ता घेतली.
नाही नाही, ह्याच्या आधी वापरत होता ना कोणती?
ती डिझायर होती.
ती कितीची होती?
ती 2022ची गाडी होती, पण ती मीच म्हणजे मी स्वतःची नव्हती माझ्या, मी चालवत होतो ती.
नाही नाही, तुम्ही ह्याच्या आधी जी गाडी घेतली होती ती कोणती होती?
ह्याच्या आधी गाडी घेतलेली ती डिझायरच होती. म्हणजे मी माझी स्वतःची का डिझायर होती, ती 19चं मॉडेल होती.
ती किती? हां हां हां. आणि ती की कोणत्या वर्षी घेतली होती तुम्ही?
ती त्याला झाले एक वर्ष झालं.
हां, कितीला बसली होती?
ती बसलेली 19चं मॉडेल मला 4,75,000 रुपयाला. पण ते गाडी माझी थोडीशी हे झालं, इंजन काम वगैरे निघलं, त्यामुळे ती गाडी आता विकून टाकली आणि परत ही घेतली असं.
हां. हम्म. आता ही घेतली कारण डिझायर, आता तुम्ही डिझायर बी चालवली, वॅगनर बी चालवली, किती फरक पडतो तुम्हाला धंद्यात?
हम्म. हम्म. फरक असा काहीच नाही, पण बाकीचं मला एवढं हे म्हणजे ही गाडी चालवून मला जास्त दिवस नाही झाले, 15 दिवसच झालेत घेऊन.
हम्म. हम्म.
पण बाकीचा मेंटेनन्स किंवा मायलेज आणि बिझनेस जर बघायला गेलं तर सिटीमध्ये मी करतोय, डिझायरमध्ये ह्यात काही फरक वाटत नाही मला. पण हां हां, पण आउटस्टेशनला मी जास्त करतच नाही ना, त्यामुळे मग माझ्यासाठी बेस्ट आहे ऑप्शन असं.
आउट स्टेशनला फरक पडतो ना, पण डिझायरला जास्त पडेल. हम्म. मग तुम्ही ओला उबर चालून किती दिवस, म्हणजे आता किती वर्ष झाले चालवता?
उबेरची आयडी ओपन होऊन माझे एक वर्ष झाले, पण मी कंटिन्यू नाही करत, जसं तुम्हाला सांगितलं ना मी आता म्हणजे आता कंटिन्यू करतोय मी.
हम्म. हम्म.
सकाळी पहाटे लॉग इन करतो आणि संध्याकाळी म्हणजे 12-13 तास काम करतो डेली असं आहे.
हम्म. मुंबई वगैरे सगळीकडे जाऊन आला तुम्ही?
नाही, मी मुंबईच नाही, फक्त ऑल इंडिया फिरलोय, म्हणजे जवळजवळ 80% भारत फिरलेलो आहे. ह्याच्या अगोदर स्कॉर्पिओ होती माझ्याकडे, म्हणजे घरातली, हां प्रायव्हेट गाडी होती.
म्हणजे प्रायव्हेट का? हम्म.
मग त्यामुळे ते प्रायव्हेट गाड्यावर कंटिन्यू भाडं असायचं. हिमाचल, लेह लडाख, अजून बाकी ते सगळं तमिळनाडू, सगळे स्टेट बऱ्यापैकी सगळे गेलो.
म्हणजे
ते एखादं कुठं ते बारीक बारीक असतील तिथं नाही गेलो, पण बाकीकडे सगळीकडे फिरलो.
म्हणजे गावाकडे असताना का पुण्यात आल्यानंतर?
गावाकडे असताना, म्हणजे हे 2015, 16, 17 सांगतो मी तुम्हाला.
स्कॉर्पिओ गावाकडे प्रायव्हेट कॉन्टॅक्टने स्कॉर्पिओ.
<laughs> अरे बाप.
म्हणजे त्यावेळेस खूप म्हणजे मी नुसतं जस्ट लायसन पण निघलं नाही त्यावेळेस, लायसन पण नव्हतं माझं त्यावेळेस स्टार्ट केलं मी. मग परत हा मग त्रास व्हायला लागला, मग मी परत लायसन काढून घेतलं.
ऑल इंडिया सगळं. हम्म, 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 हम्म.
त्यावेळेस माझं प्रायव्हेट लायसन होतं. मग आत्ता मी 2022 मध्ये TR licence केलं असं.
हा, हा, हा.
मग पहिलं प्रायव्हेटवरच सगळे फिरलोय आणि मला ती गाडी चालवायची लय आवड आहे, फिरायची लय छंद होता पहिल्यापासून, त्यामुळे <laughs> सगळं फिरून घेतलंय.
बरं आहे, बरं आहे.
म्हणजे मी हिमाचलला पण 5-6 वेळा जाऊन आलोय, लेहला गेलो 3-4 वेळा, तमिळनाडू, हैदराबाद सगळं सगळंच फिरलोय असं बऱ्यापैकी.
हम्म, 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 हम्म. बरं राव, मीच असं एकदा हैदराबादला जाऊन आले की मला वाटलं मी लई लांब जाऊन आलो, पण आमच्यापेक्षा खतरनाक खिलाडी येतं इथं. पण आता बाहेर गेलो काय अडचण येतं का म्हणजे समजा परमिट गाडीला किंवा प्रायव्हेटला सुद्धा?
परमिट गाडीला तर परमिट गाडी जास्त नाही घेऊन गेलो मी. परमिट गाडी एक आवरा होती मित्राची आणि मित्राच्या ट्रिपा होत्या, 3-4 स्टेटमध्ये घेऊन गेलोय.
हम्म, हम्म.
पण मी ऑनलाईन अगोदरच टॅक्स काढून घ्यायचो. ऑनलाईन टॅक्स निघतो, जसं तुमच्या व्हिडिओमध्ये बघितलं मी हैदराबादमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम आला.
हा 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 हा
शक्यतो ऑनलाईन काढतो आणि जिथं ऑनलाईन नाही आहे, जिथं समजा काही काही स्टेटमध्ये जसं की हैदराबादमध्ये, तेलंगणामध्ये ऑनलाईन निघत नाही, म्हणजे नाहीतर बाकी कर्नाटकमध्ये तुम्ही अगोदरच मोबाईलमधूनच ऑनलाईन काढू शकता, तिथं तुम्हाला थांबायची गरज पडत नाही.
हा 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 हा.
पण ते हैदराबाद किंवा तमिळनाडू म्हणा, इथं ह्या स्टेटमध्ये ऑनलाईन टॅक्स निघत नाही, सॉरी हां ऑनलाईन टॅक्स निघत नाही, मग तो ऑफलाईन तिथं जाऊन काढायला लागतो.
हम्म. हा हा हा. हम्म,
पण मी शक्यतो ऑफलाईन कधी काढला नाही, मी डिरेक्ट जातो. आणि जर समजा बाय चान्स पकडलं तर अजून तर पकडलं नाही, पण पकडलं तर समजा आता तिथं जेवढे टॅक्सला पैसे जातात ते देऊन टाकायचे, काय करणार.
हम्म, हम्म.
कारण की असं जर विचार केला ना, जसं तुम्हाला त्रास देतात तसंच होतात.
हा
माझ्यासोबत पण ही गोष्ट झालेली आहे. म्हणजे तू आलास कसा, एवढा लांब कसा आलात, ह्या गोष्टी होतात असं.
हा, बरोबर बरोबर. नाही, मी गाणगापूरला गेलतो 6 वेळा, माझी जाऊन येताना 6 वेळा गाडी अडवली. मग मग आता मला विचारतात लोक, गोव्याला येणार का, कुठे इकडे बाहेर जाणार का, पण मला ते इतक्या वेळा अडवायचं म्हणलं भाड्यापेक्षा जास्त फाईनच नाही हो, त्याच्यामुळे मी जातच नाही.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. हा हा, नाही तेवढे गोव्यात तर खूप त्रास देतात. गोव्यात तर तुम्हाला सगळं क्लिअर घेऊनच जावं लागतं असे. आणि तिथं जर तुम्ही नॉर्मली जर पांढरी पॅन्ट जर नसेल तुमची, तिथं युनिफॉर्म तुम्हाला फुल पाहिजे, नसता शर्ट असून उपयोग नाही.
म्हणजे टॅक्सी ड्रायव्हरला पॅन्ट पॅन्टचा युनिफॉर्म आहे का?
हो, गोव्यामध्ये म्हणजे तसा युनिफॉर्म पांढरा शर्ट आणि पांढरी पॅन्ट आहे.
हा
पण आता आपल्या इकडे एवढं कोण काय बघत नाही, शर्ट असेल तरी होऊन जातं. पण गोव्यात तुम्हाला जर पॅन्ट नसेल पांढरी तर तुम्हाला फाईन पडतो.
हा हा हा.
तुम्ही फक्त शर्ट घालून उपयोग नाही, तुम्ही पॅन्ट पण घालायची.
अरे बापरे, मला माहितच नव्हतं राव, मी काळीच पॅन्ट घालतो.
हा, कंपल्सरी सगळ्यांना सीट बेल्ट पाहिजे. मागच्या मागे मागे जे बसले त्यांना पण सीट, हो हो, सीट बेल्ट पाहिजे.
मागच्यांना पण सीट बेल्ट.
म्हणजे समजा तुमच्याकडे सगळं ओके, तुम्ही पांढरी पॅन्ट घातली, तुम्ही पांढरा शर्ट घातलाय, तुमचं सीट बेल्ट आहे, तुमच्या गाडीचे डॉक्युमेंट ओके, सगळं ओके, मग काय नाही तर मग त्यांनी सीट बेल्ट नाही घातला असं आहे.
हम्म, हम्म.
गोव्यामध्ये खूप म्हणजे कुठं एकदा जर गाडी आपली MH ची गाडी साईडला घेतली ना, ते फाईन मारल्याशिवाय राहतच नाही असं. काय ना काय तर काढणार तुमचं असं आहे.
लय काय का रे बा.
हा, लय अवघड आहे गोव्यामध्ये. त्यामुळे मी पण गोवा खूप टाळतो जाणं असं आहे.
हम्म, हम्म. आणि मग आता तुम्ही आता किती वर्ष झालं गाडी चालवता?
गाडी तशी मी 7 ते 8 वर्ष चालवतोय.
8 वर्षाच्या अनुभवावरून सांगा की ह्या धंद्यात भविष्य आहे का, की बुवा म्हणजे आपण फुल टाइम करण्यासारखं आहे का बा, आयुष्यभर गाडी चालवायची बा, करिअर करायचे?
हे काम फुल टाइम म्हणजे माझं एक विचार आहे की हे टाइम फुल टाइम कोण करू शकतं? ज्याला ह्या धंद्याची, ह्या गाडीची आवड आहे. किंवा आता समजा मी असं नाही की मी ही स्टेअरिंगवर बसतो किंवा मी रोज काम करतो ते मी काम समजतच नाही. तो माझा एक छंद आहे. त्याला कोणतरी भेट म्हणजे कोणतरी बसते गाडीत, त्यांना सोडतोय, त्यातून आपल्याला इन्कम पण भेटतोय. मला स्टेअरिंग, मला गाडी चालवायला आवडतं, फिरायला आवडतं, ह्या गोष्टी मला खूप आवडतात. त्यामुळे मला ते असं असं नाही होत की लय वैताग आलाय. हा, कंटाळा येतो, पण समजा मी सकाळी उठलोय, कंटिन्यू दिवसभर समजा धंदा करतोय 12, 13, 14 तास, त्यावेळेस मला संध्याकाळी 2-3 तास कुठे आता बास झालं बाबा, आता लय झालं.
ही गोष्ट लय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. माझं सुद्धा तसंच आहे की बुवा आज समजा कंटाळा आलाय आणि उद्या दुसऱ्या दिवशी असं वाटत नाही मला की बुवा आता लय काल लय काम केलं तर आज नको, कंटाळा आलाय. दुसऱ्या दिवशी त्याच मूडमध्ये, फ्रेश मूडमध्ये काम करायला सुरुवात करतो आम्ही.
हा, अगदी.
त्याच्यामुळे मी नागपूरला जाऊन आलोय, हैदराबादहून एमटी आलोय, नागपूरहून एमटी आलोय, पण मला असं म्हणजे कधी पस्तावा नाही झाला की बुवा लय लांब आलो, नव्हतं यायला पाहिजे, फिरून तर आलो निदान. मला बी लय फिरायची ना ते. ह्यांचं माझं सेमच कंडिशन आहे.
हो, सेम. म्हणून तर मी तुम्हाला ह्यांचं मी पहिल्यांदा म्हणजे ह्यांचे जे स्विगीचे व्हिडिओ टाकायचे स्विगी करत असताना, तेव्हापासून ह्यांना फॉलो करतोय जरा जरा. ह्यांची आणि माझं म्हणजे जसं सुरुवात पुण्यातून आल्यानंतर मी जी सुरुवात केली आणि जे ते करतायत सेम सेमच आहे थोडं थोडं असं.
हा, मग आता वेगनार वरती येत आहेत भाडे तुम्हाला प्रायव्हेट पण?
हो, प्रायव्हेट भाड. हा, मला वाटलं पण नव्हतं. मी आता घेऊन 15 दिवस, आता काल 15 दिवस पूर्ण झाले ह्या गाडीला. पण मला असं वाटलं होतं की वॅगनर फक्त सिटीलाच, म्हणजे ह्याच्या अगोदर मी कधी वॅगनर चालवली पण नव्हती.
हा हा
हीच फर्स्ट. आणि माझ्या डोक्यात पण नव्हतं घेताना गाडी की मी वॅगनर घेईल. पण मी परत माझे एक दोन जणांनी मी कॉन्टॅक्ट केलं, ते म्हणले अरे असं पण तू जास्त, कारण की फॅमिली असल्यामुळे मला बाहेर जाता येत नाही आता. म्हणजे पहिलं जात होतो त्यावेळेस नवीन लग्न होतं किंवा गावाकडे असल्यामुळे घरी आई वडील असायचे, त्यामुळे मग 4-4, 5-5 दिवस बाहेर असायचो. पण आता ते पॉसिबल होत नाही. आता मिसेसचं पण ऑफिस आहे, तिला पण सोडायला एक टाइम ती जाते कॅब करून, पण एक टाइम मला सोडावं लागतं तिला. मग त्यामुळे बाहेर तर मी जातच नाही. मग म्हटलं मग बाहेर तर जाणार नाही मी एवढं, तर मग काय करायचं डिझायर घेऊन? समजा लाख 2 लाख माझे एक्स्ट्रा गेले असते तिथं. बाकीचं जर तुम्ही डिझायरच्या ह्याच्यात जर ह्याला म्हणजे कम्पेअर केलं तर त्या डिझायरला सर्व्हिसिंग कॉस्ट पण जास्त आहे. त्यापेक्षा हिला हे 2,500-3 हजार रुपये सर्व्हिसिंग होऊन जाते गाडी.
डिझायरच्या किमतीत आणि ह्याच्या किमतीत किती फरक आहे?
तरी म्हणजे समजा नवीनला जर आपण कम्पेअर केलं, नवीन ही 7.5 लाखावर जाते आणि डिझायर 9.5 लाखावर जाते ना, 2 लाखाचा फरक आहे.
2.5-2 लाखाचा फरक आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुमचं जर खरंच बजेट टाईट असेल ना तर डिझायरच्या भाड्यांमध्ये आणि वॅगनरच्या भाड्यामध्ये जास्त असा मेजर फरक नाही. 200 रुपये जर वॅगनर दाखवत असलं तर 210 रुपये डिझायरचं दाखवतो.
आणि आपलं जसं आता बोलणं झालं की डिझायर पेक्षा जास्त सामान ह्याच्यात बसतं.
डिझायर पेक्षा जास्त सामान ह्याच्यात बसतं का तर मी आपण एव्हरेस्ट वाल्याची लय दिवस डिझायर वॅगनर चालवलेली मला माहिती आहे. आणि चालवायला दोन्ही गाड्या सेमच आहेत, असं काय फरक नाही की बा हिला पॉवर कमी आहे का, आवरेज उलट जास्त आहे वॅगनरला. आणि म्हणजे डिझायर पण चांगली आहे, पण डिझायरला ज्या पैसे जास्त द्यावे लागतात त्या तुलनेमध्ये जर व्हॅल्यू फॉर मध्ये जर म्हणजे ही गाडी पाहिजे असेल तुम्हाला तर एक नंबर गाडी आहे. तुम्ही बघत असताना आधी जुन्या वॅगनारच खूप असायचे, आता लोकांना फॅड आलं डिझायर लय मस्त आहे, पण डिझायरला पैसा बी तसं द्यावा लागतो. जर तुमचं खरंच बजेट टाईट असेल तर वॅगनरचं पण तुम्ही विचार करू शकता.
मला एक विचारायचं तुम्हाला, आता तुमची डिझायर तुम्ही एका टाकीमध्ये किती किलोमीटर जाते मिनिमम, कशी एकदम व्यवस्थित ड्रायव्हिंग करून?
एकदम व्यवस्थित तशी तर मी एकदा 300 नेलती.
नाही, मी सिटीमधलं विचारतो तुम्हाला.
सिटीमध्ये आता मी एसी तर कधी बंद नाही करीत, तरी बी 200च्या मापात जाते, 190 200
बरं, हां, ओके ओके. आता ह्याचं सांगतो तुम्हाला माझं ड्रायव्हिंग. आता मी एवढा मला खूप वर्षाचा अनुभव आहे ना, ड्रायव्हिंग पण माझं एकदम परफेक्ट असतं. तर म्हणजे मिनिमम सांगतोय, मॅक्सिमम सिटीमध्ये 230 फिक्स काढतो मी, 230 किलोमीटर जाते फुल फुल एसी, म्हणजे मी 2 वर किंवा 1 वर एसी ठेवतो आणि एसी कंटिन्यू, म्हणजे कस्टमरला जर नको असेल तर मला एसी लागतो, त्यामुळे माझं पण मी एसी बंदच नाही ठेवत असं आहे.
फुल एसीवर. हा मग हा तेच एसी. हा मग हा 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 बरोबर आहे.
तरी पण 230 म्हणजे बघा ना, कम्पेअर करा तुमचं 30 किलोमीटर म्हणजे सरासरी 500 रुपये, म्हणजे 500 रुपये प्लस मला धंदा होतो ह्याच्यात अजून असं.
आम्हाला डिझायर मध्ये 190 200 जर ॲव्हरेज काढायचं म्हटलं ना तर अशी गाडी एकदम स्मूथ चालावं लागते.
हो हा, निघत नाही बरं का. हा
ट्रॅफिक नाही लागलं, ट्रॅफिक लागलं की 150 होत येते कधी कधी.
हो हो हो, 160 150 बस मी पण चालवले ना असं तेच.
<laughs> हा हा म्हणजे वॅगनरला ॲव्हरेज जास्त आहे आणि हम्म
ॲव्हरेज जास्त आहे, मेंटेनन्स कॉस्ट खूप कमी कमी आहे, बाकीचं तुम्हाला प्राइसिंगमध्ये तुमचे पैसे वाचतात. आणि जिथं तिथं जर तुम्हाला फक्त हां तुम्हाला लय बाहेरचं भाडी करायची आहेत, बाहेर जायचं आहे कंटिन्यू तुम्हाला, तर मग ठीक आहे सिडान गाडी घेऊ शकता तुम्ही.
हम्म.
पण जर तेच म्हणजे ह्या असं नाही की ह्याला आउटस्टेशन भेटत नाही, भेटतात, खूप भेटतात. मी 15 दिवसात गेले 6 दिवस माझं आउटस्टेशन चालू आहे, म्हणजे पण
नाही पण उबरला फरक पडतो ना थोडा. आता वॅगनरला एवढे जे इंटरसिटीचे भाडे असतात ते आम्ही समजा 10 भाडे असले तर त्यातले 4 भाडे सिडांचे असते, तर 4 नाही 3च म्हणता येते, 3 भाडे सिडांचे असतात आणि 7 भाडे वॅगनरचे असतात.
हां आता
मग वॅगनरवाल्याला फक्त 7च येतात आणि डिझायरवाल्याला ते 10चे 10 येतात, असं होतं.
बरोबर आहे, तेवढं आहे.
हम्म.
म्हणजे मला तर असं वाटत नाही, तुम्ही जसं तुम्ही व्हिडिओमध्ये करता, मी पण 12-13 तास कमवून सरासरी एवढं नाही जात, 5,000 तर नाही कधी गेले माझे आत्तापर्यंत, पण 3,500-4,000 जर एकदम परफेक्ट सकाळ पहाटेपासून मी पहाटे 5, 4:30 5ला लॉग इन करतो आणि संध्याकाळी 6, 6:30 7 पर्यंत होतात आरामात 3,500-4,000 रुपये, 3,500 रुपये, 4 तर नाही म्हणणार मी, खूप पळायला लागतं 4,000ला, करू शकतो, पण 3,500 तर मी टार्गेट असते माझं की 3,500 घेऊन घरी जातो मी, त्याशिवाय घरीच नाही जात असे.
<laughs> हम्म. म्हणजे 3.5-4 म्हणतायत त्याला लय पळावं लागतं मित्रांनो.
खूप हो हो, असं असं नका समजू 3,500-4,000 म्हणजे गेलं की झाले, खूप जास्त मेहनत आहे त्याला.
इकडून खाली लाल होते आमची काय बाय परिस्थिती मला माहिती आहे, पण आता कसं आम्हालाच लय किडा होता गाडी घ्यायचा, मग आता घेतली जिरून.
<laughs>
पण आता आवडत आहे शेवट गाडी चालवायची का, तर गाडी चालवणं सोडून आम्हाला दुसरं काय जमत बी नाही. ह्यांचं तरी आहे दुसरा साईड बिझनेस.
हो, माझं कसं डेकोरेशनचं काम असतात ना, आणि माझं कसं आहे की डेकोरेशनचे काम जी ती कंटिन्यू असतात, महिन्यातनं 30चे 30 दिवस कामं नसतात, महिन्यातनं 4-5 कामं येतात, मग बाकीचे 25 दिवस काय करायचे घरात बसून, ती कसतर होतं ना.
डेकोरेशन म्हणजे काय, गाड्या सजवायचं का नेमकं लग्नाचं काय?
डेकोरेशन मध्ये असं नाही की फक्त गाडी सजवणं असं नाही, सगळंच ऑल ओव्हर. म्हणजे तुम्ही बर्थडे, तुमचा बर्थडे डेकोरेशन, तिथं बलून डेकोरेशन येतं, किंवा लग्न आहे तर लग्नाचं मागं जे स्टेज असतं ते स्टेज डेकोर केलं जातं, किंवा लग्न आहे तुमचं तर समजा तुमची गाडी सजवायची, ह्या सगळ्या गोष्टी, किंवा लग्न आहे ते लग्नात लागलेले हार, गुच्छ हे सगळं मी काम करतो.
हम्म. हम्म. हा हा. हम्म. म्हणजे तुमचं कॉन्टॅक्ट आहे का? म्हणजे
माझं शॉप होतं जवळजवळ आपल्या मध्यंतरी, म्हणजे ते लॉकडाऊन माझं ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं लॉकडाऊन उठल्यानंतर पण मी शॉप टाकलं होतं, पण ते थोडे दिवसच चाललं, परत दुसरं लॉकडाऊन लागलं. आणि माझ्यासाठी पुण्यात येऊन घराचं भाडं भरून दुकानाचं भाडं भरणं पॉसिबल नव्हतं त्यावेळेस. तरी मी 6 महिने कसं तरी ओढलं ते, पण परत बंद करावं लागलं त्याच्यामुळे. आणि पहिल्यापासून ह्या धंद्यात म्हणजे ड्रायव्हर लाईन्स प्लस हे करतच आलोय, म्हणजे ड्रायव्हिंग करतोय मी. ड्रायव्हिंग काय ड्रायव्हिंग लाईन पण त्यावेळेस प्रायव्हेट गाडी चालवतो असं नव्हतं की महिन्यात 30 दिवस मी बाहेर असायचो, 5-6 दिवस भाडं. मग त्यावेळेस एक तिथं आमच्या गावामध्ये एक शॉप होतं फुलाचं, तिथं जाऊन बसायचं आपलं मी पार्ट टाइम. मग तिथं शिकलो काम हळूहळू. मग तिथून पुढे थोडं लिंक कॉन्टॅक्ट भेटत गेलं, मग आता येतात ऑटोमॅटिक असं.
बरं.
बाकी त्यासाठी मी कुठला सोशल मीडिया अकाउंट वगैरे नाहीये माझं डेकोरेशनच्या कामासाठी, पण माझं आहे ऑलरेडी कॉन्टॅक्ट.
तुम्हाला सुद्धा जर गाडी सजवून घ्यायची असेल किंवा बर्थडेची कुठली ऑर्डर असेल तर मी साहेबांचा नंबर टाकतो खाली, आता ती येऊन जाईल तुम्हाला. अजून काय कोणत्या गोष्टी राहिली? कोणती गोष्ट राहिली? आधी कट करता येईल, तुम्ही सांगा फक्त कोणती गोष्ट राहिली.
हां
हा, कंपनी चांगलं आहे का ओला उबेरला चांगलं ते पण सांगा बरं.
चांगलं म्हणजे कंपनीत मी माझा एक्सपिरियन्स आहे, जवळजवळ 6 महिन्याचा एक्सपिरियन्स आहे माझा. ट्रॅव्हल्स टाईमला गाडी होती आणि सिंटेल आणि TCS, म्हणजे सिंटेल कंपनी आपल्या चाकणमध्ये आणि TCS येरवड्यामध्ये, तर दोन्ही कंपनीला काम करायचं मी. पण खूप म्हणजे माझ्या हिशोबाने तर कंपनीची खूप अवघड परिस्थिती, कारण की तिथं जे सुपरवायझर असतात कंपनीचे, ज्या वेंडरचे सुपरवायझर असतात तिथं, ते आपल्याला रोस्टर देतात. म्हणजे समजा तुमची गाडी आहे तर तुम्हाला ते त्यांच्या म्हणजे माझ्या मी सुपरवायझर समजा कंपनीचा, तर माझ्या मनावर आहे मी कुठल्या गाडीला किती किलोमीटर देणार डेलीचं, किलोमीटरवर होती गाडी. आता समजा तुम्ही माझ्या जवळच आहे, तर तुम्हाला मी मस्त तीनच पिकअप ड्रायव्हर देणार, 100-100 किलोमीटर झालं तुमचे, 300 किलोमीटर झालं. आणि एखादा नवीन आहे त्याचा 100 पण किलोमीटर होत नाही रनिंग रोजचं. आणि अक्षरशः मी 3 महिने तसंच काम केलेलं आहे, 3 महिने 100 150 100 150 किलोमीटर गाडीला ते रनिंग द्यायचे. आणि वैतागलो, परत परत द्यायला लागले, पण ते 200 250, आता 200 250 किलोमीटर देणार तुम्ही, रेट त्यांचा 11 रुपये, सेंटरला 11 रुपये किलोमीटर, 10 रुपये.
म्हणजे किलोमीटरवर लावतात का?
किलोमीटर हो, ट्रॅव्हल त्यांचं किलोमीटरवर आहे, पॅकेजवर आहे. पॅकेज कसं आहे त्यांचं 40,000 रुपये. मला सांगा 40,000 रुपये कसं परवडणार?
काय
मी व्हिडिओमध्ये सांगतोय, जर ट्रॅव्हल्स टाइम मध्ये माहित असेल सगळ्यांना, तिथं जर पॅकेजवर गाडी लावली तर 40,000 रुपये पॅकेज आहे. 40,000 रुपये तुम्ही ड्रायव्हर द्या 18,000चा आणि गाडीचा हप्ता CNG कसं काढणार?
बरोबर.
म्हणजे माझ्या हिशोबाने 50-55 हजार तर खर्चच आहे. म्हणजे गाडीचा EMI, गाडीचा CNG 15-16 हजार, 15-16 हजाराचा CNG लागतो गाडीला आणि ड्रायव्हरचा पगार, इथंच 50-55 झाले. आणि ते पॅकेज आता 40,000 रुपये, त्यात 12 तास गाडी चालवायची. असं.
खतरनाक नियोजन आहे.
नाही, कंपनीचं
मला त्याच्यामुळेच कंपन्या खटकत आहेत किंवा जे आता लय लोक चालू कंपन्यांनी गाड्या, पण ते नोकरी केली आणि कंपन्यात गाडी चालवणे सेमच आहे.
हो हो सेम सेम सेमच आहे. तुम्हाला एक सुट्टी तुम्ही घ्यायची असेल ना तर अगोदर तुम्हाला 3 दिवस अगोदर, 4 दिवस अगोदर तुम्हाला सांगायला लागणार.
हम्म.
ती पण ते सांगणार तुम्हाला देणार आहे का नाही.
हम्म.
अचानक सुट्टी घेतलं की झालं, 2000 रुपये फाईन आला.
<laughs> अयो.
कस्टमरने कंप्लेंट केली किंवा कस्टमरला सोडायला जर तिथं त्यांचं लॉग इनचा टाइम आहे 5 वाजता, समजा 5 PM ला त्यांना सोडायचं आहे, तुम्हाला 5:15 झाले की झालं, फाईन लागला तुम्हाला.
हम्म. हम्म.
म्हणजे 10 मिनिटं 15 मिनिटं लेट चालत नाही. मग ह्या गोष्टी म्हणजे तुम्ही स्वतःचं तुमचं काहीच नाही, तुम्ही त्यांच्या हमाला झाले ना.
हम्म. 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 हम्म.
गाडी तुमची पण काय उपयोग नाही, तुम्ही तुम्हाला गाडीचं ते व्हॅल्युएशनच नाही, तुम्ही तिथं तुम्ही जॉबच करताय, असा विषय आहे.
हम्म. हा हा हा. हम्म. आणि आता समजा जे लोक नवीन ह्या धंद्यात यायचा विचार करतात त्या लोकांचं असं म्हणणं असतं की बाबा आम्ही शेतात काम करतो किंवा कुठेतरी दुसरीकडे हमाली करतो 13-14 तास, आम्हाला जमन का ड्रायव्हिंग, दुसऱ्याची हमाली करण्यापेक्षा हे बरं आहे.
हम्म.
तर त्या लोकांसाठी काय म्हणणं आहे की बाबा तुम्हाला किंवा नवीन लोकांसाठी गाडी चालवणं अवघड आहे का सोपं आहे? आणि 13-14 तास आपण जेवढं काम पळवतो तेवढं ते पळू शकतात का?
नवीन लोकांसाठी तर नवीन लोकांना एवढं सांगतो, काय होतं माहिती आहे का, मी लोकांची मेंटॅलिटीचा अभ्यास केला. काय होतं माझ्यावरून मी तुम्हाला सांगतो. आता काय होतं, समजा लोक बघतात की आता आजकाल महाराष्ट्रामध्ये रोजगार नाही आहे, म्हणजे कामाची खूप वाईट कंडिशन आहे, म्हणजे नोकऱ्या नाहीत मुलांना, आणि जिथं नोकऱ्या भेटतात तिथं 10,000 12,000 रुपये पेमेंट आहे.
हम्म, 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 हम्म. हा बरोबर आहे. हम्म,
तर काय होतं, माणसं काय करतात की ही एक असा स्कोप आहे व्हायला, हा मस्त राहू, गाडी पण होती चालवायला, हा आणि विथ पैसे पण कमवतोय, आपली गाडी येऊन जाईल, आणि ते करतात चालू.
हम्म, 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 हम्म,
पण समजा गावाकडून आज कोणतरी इकडे येणार आहे आणि गाडी चालवणार आहे, तर बाबा म्हणजे मी सांगू शकतो की गावाकडचं ट्रॅफिक इकडचं ट्रॅफिक खूप फरक आहे.
हम्म,
इकडचे रोड इकडचे रस्ते खूप म्हणजे अवघड आहे. काय काय म्हणजे मी कितीतरी एक्सपिरियन्स बघितल्यात. आज आहे ना, आज ओला उबेरमध्ये किंवा आज जे टॅक्सी लाईनला गाड्या घेतात ना माणसं, समजा 100 गाड्या घेतात ना एक महिना एका महिन्यात, तर त्यातली 60 ते 70 गाड्या आहेत ना एक 2 महिन्यात 3 महिन्यात विकायला काढतात माणसं.
हम्म, हम्म. बरोबर आहे. रिअल फॅक्ट आहे. आमच्या दाजीनेच गाडी घेतलेली ही, त्या माणसाच्या त्या मालकाच्या डोळ्यात पाणी आलं होतं का तर 5 महिने गाडी वापरून त्यांनी 2.5 लाख गाडीचा तोटा घेतलाय.
एकदम
आमच्या दाजीने ती गाडी घेतली. आमच्या दाजी 10 वर्ष झालं गाडी चालवतोय ओला उबेर मध्ये, त्याच्यामुळे दाजीला काय अडचण नाही. पण हे वाटतं तेवढं सोपं नाही. आणि लोकांचं कसं आहे, गाडी घ्यायच्या अगोदर असं वाटतं लय मस्त काम आहे, फक्त गाडी सीटावर बसायची, स्टेरिंग फिरवायची, पण सीटावर बसून बसून सुद्धा कबार जातं. ही गोष्ट पण तुम्ही लक्षात घ्या की बाबा वाटतं तेवढं सोपं नाही. इथं पण मिनटा मिनटाला असं पुढं बघावं लागतं, एक मिनिट सुद्धा रिलॅक्स होत नाही. इतका मोठा टेप बसवला इथं, पण आपण बघू शकत नाही, त्याला कस्टमर बघतो.
नाही बघू शकत हो. आणि दुसरी गोष्ट, कॅब हे टॅक्सी म्हणलं ना, टॅक्सी प्रोफेशनल असं आहे, एखादा समोर ना आला त्याची चूक आहे ना, त्याने जरी आडवा म्हणलं ना, ए म्हणलं ना, आपल्याला गपच बसायला लागतं. हो सर, म्हणजे ते खूप वाईट वाटतं कधीतरी, पण ते आहे.
हा गं बसावं लागतं, बरोबर आहे.
जर तुम्ही जर ते म्हणजे तुमच्या डोक्यावर जर बर्फ नसेल, तुमचं डोकं जर शांत नसेल ना, तर तुम्ही खरोखर या धंद्यात येऊ नका. कारण की रोज मी तुम्हाला सांगतो, मला 4 जण भेटतात, शिवी देऊन जातात रोज डेली.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा म्हणजे हे प्रत्येक माझं पण तेच उदाहरण आहे, मला बी माहिती आहे, हा.
हा, पण मी त्यांच्याकडे म्हणजे ती मला कळतंय ना कोणतरी शिवी देतं, मी बघतच नाही तिकडं. म्हणजे असं म्हणजे कसं बघितल्यावर आता पॅसेंजर असतात, वाईट वाटतं.
<laughs>
काय काय काल एक रिक्षावाला म्हणजे काय झालं, मी इंडिकेटर दिलाय, सिग्नलला थांबलो होतो आणि मला त्या साईडला जायचं होतं.
बरोबर. हम्म,
एक सेकंद तो फक्त थांबू शकत होता, मला फक्त त्या साईडला दाबायची होती.
हम्म, हम्म.
अगोदर मी त्याला हात पण काढला, सांगितलं पण, पण तो थांबला नाही आणि मी थोडी दाबली की द्यायला लागला शिव्या. आता म्हणलं काय, बोललो म्हणजे काय बोलायचं ती आता समजा तिथं जर मी त्याशी भांडत बसलो तर झालं, परत एक रेटिंग खराब, सगळं ते पण टेन्शन आहे.
तसं तुम्हाला सांगतो, लय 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 घाबरा- लय वाईट परिस्थिती.
असं आहे ना.
तुम्हाला माहिती, रॉंग साईडने येतात लोक. आपण आपल्या लाईनीत चाललो तरी बी तो म्हणतो, ए थोडा साईडला घे ना.
हो हो, मग हो हो, घ्यायला लागतं मग.
<laughs>
आणि म्हणजे टोनच वेगळा असतो कॅब बघितली की म्हणून आता इज्जतच नाही.
हा हा, जस काय मीच बरोबर आहे, तो तू तू या लाईनीत येऊन चुकीचा आहे.
आणि आजकाल आहे ना खरंच म्हणजे हे काम ज्याला म्हणजे काय सांगू आता तुम्हाला की ज्याला आवड आहे किंवा ज्याला बाबा खरंच ते काम म्हणजे आवड म्हणूनच घेतोय तोच करू शकतो.
हम्म. हा,
ह्यात जर पैसे कमवत असाल किंवा हे जर डोक्यात असेल तर अवघड आहे आज. आणि ह्याच सिच्युएशन तर अजिबात नको. 8 रुपये 9 रुपये रेट देतोय ओला उबर, कसं परवडणार सांगा.
8 रुपये 9 रुपये रेट भेटतोय.
सरासरी तुम्ही जर ॲव्हरेज काढलं तर 4 रुपये किलोमीटर, 4 ते 4.5 रुपये किलोमीटर आपल्याला सीएनजीचा खर्च येतो पर किलोमीटरला गाडीला. त्यात फक्त सीएनजीचं नाही असं नका पकडू लगेच, बरं ठीक आहे ना मग 4 रुपये खर्च आला तरी 3000 धंदा झाला तरी 1000चा सीएनजी गेला 2000 प्रॉफिट. त्यात गाडीचा हप्ता आहे, गाडीचा टॅक्स आहे, गाडीचा इन्शुरन्स आहे, गाडीचा झीज आहे, गाडीची मेंटेनन्स आहे. प्रत्येक महिन्याला गाडीला 5000 रुपये सरासरी पकडून चाला तुम्ही. सर्व्हिसिंगला समजा वॅगनर आहे म्हणून 3-1 हजार खर्च येतो, पण तरी पण आडवा तिडवा खर्च निघतो. समजा कुठं ब्रेक पॅड गेलं, कुठं हे वायर गेली, काही ना काही चालूच असतं. 5000 रुपये महिन्याला ते धरा, कसं परवडतंय? म्हणजे आजकाल लय अवघड आहे कंडिशन. म्हणजे आता आम्ही ठीक आहे बाबा, मला ह्यातलं नॉलेज एक्सपिरियन्स आहे थोडंसं, कसं इकडून तिकडून साईडनं कट मारून हे करून पैसे कमवते आम्ही बाबा, ठीक आहे, तरी पण एवढं मोठं प्रॉफिट नाही राहत.
या यांचा इतका ड्रायव्हिंगचा अनुभव आहे, त्याच्यामुळे हे इथं पुण्यामध्ये चालवू शकतात. जे लोक आताच गाडी, मला असे फोन आलेत मित्रांनो की मी गाडी चालव येत नाही मला, मी ड्रायव्हिंग स्कूल शिकवतोय आता आणि माझं गाडी घ्यायचा विचार आहे.
हो हो, पॉसिबलच नाही.
तर तुम्हाला सर्व्हाइव्ह करणं लय अवघड आहे मित्रांनो. का तर हे असं मागच्या महिन्यात गाडी शिकलो ना, आता गाडी चालवायची एवढं सोपं नाही.
नाही,
इतका यांचा इतका मोठा अनुभव आहे. मी माझ्या जवळ जेव्हा क्लचवर पाय पडत नव्हता तेव्हापासून ट्रॅक्टर आणि पिकअप चालवतोय. म्हणजे मे बी तुम्हाला वाटतंय माझे 20 वर्ष वय आहे, पण मी लय जुना खिलाडी आहे गाडीतला. ट्रॅक्टरचा ऊसाचा ट्रॅक्टर वाहिलेत मी. पण <laughs> मी तुम्हाला सांगतो की बा ड्रायव्हिंगचा अनुभव मला पण आहे आणि मला आवडच होती. आणि ह्यांनी गाडी कॅश घेतलेली आणि मी पण कॅश घेतलेली. असा विषय आहे की बा आम्ही 8 दिवस जरी गाडी बंद ठेवली तरी आम्हाला काय फरक पडत नाही.
हो अगदी, हा टेन्शन येत नाही, बरोबर आहे. त्या हिशोबातच घेतले ना म्हणजे मग काय बाकीचे हप्ते वगैरे भरणं ते सगळ्यांना वाटतं.
हा,
म्हणजे खरं सांगू का, ह्या आजच्या सिच्युएशन मध्ये 15-16 हजार हप्ता भरणं खूप अवघड आहे. म्हणजे खरंच अक्षरशः फटती बरं का.
लय अवघड आहे. हो, बरोबर आहे.
म्हणजे ह्या धंद्यातून पैसे एकतर हे असं नाही की हे महिन्याच्या महिन्याला पेमेंट येते, हे तर रोज येतात आणि रोजचे येणारे पैसे कसे निघून जातात नाही आपल्याला कळत नाहीत.
काय कळत नाही. मी तर रोजची 3000 4000 करतो ना, अकाउंट बघितलं जायला 10,000 अकाउंटवर आहेत.
हो वाटतं ते बघायला की हा 4000, अरे वा 4000, लगेच माणसं कॅल्क्युलेशन करतात 4000 गुणी इंटू 30, बा एवढे पैसे कमवतोय.
काय झालं? हा,
त्यामागं खूप खरंच म्हणजे आजची तर अवस्था ही जी चालू आहे आता, जे संघटनेचं जे काम चालू आहे कशासाठी चालू आहे ना, हे सगळ्या खूप अवघड कंडिशन झालेली सगळी.
काय राहत नाही. हम्म. हम्म.
असं फक्त घेताना माझं एवढं सजेशन आहे, फक्त पैसे दिसतायत किंवा तुम्ही कोणाचा युट्यूबला व्हिडिओ बघून अर्निंग दिसतंय म्हणून लगेच ह्याच्यात जाऊ नका, तुम्ही लगेच गुन्हेले भागले करू नका, खूप अवघड आहे. आणि करणं ते 3000 करण्यासाठी किंवा 4000 करण्यासाठी जी मेहनत लागते ना, खरं सांगतो एका दिवशी. हा, तुम्हाला जर खरोखर ह्या धंद्यात यायचंय, एक सरळ आपल्या त्या एव्हरेस्ट फील्डला जावा, एखादी गाडी रेंटने घ्या प्रथम, ती महिनाभर चालवा, मग विचार करा तुम्ही. कारण की एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करून नवीन गाडी घेऊन परत जर एका महिन्यात आधी ऑलरेडी आपल्याला बेरोजगार आहे आपण, त्यात आपण एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करून गाडी घेणार आणि समजा महिना 2 महिने धंदा केला तर परत काय करणार पुढं? त्या गाडीला तेवढं व्हॅल्युएशन पण येणार नाही तुमच्या.
एव्हरेस्ट फ्लीटच्या पण नादी नका लागू, का तर मी एव्हरेस्ट फ्लीटची सगळी दोन्ही बघितलेली आहेत की बुवा ते काय करते, त्यांना 1000 रुपये रेट द्यावा लागतो गाडीचा रे दिवसाचा. मी पदर रोज दिलेला आहे त्यांना, धंदा नाही झाला तर त्यांना तेवढा द्यावाच लागतो.
हो.
आणि आता एकदा गाडी घेतली की त्यांचा नियम आहे की 45 दिवस गाडी चालवावं लागते. 45 दिवस नाही चालवली की ते आपलं ती गाडी माघारी द्यायची आणि ते आपलं डिपॉझिट ते 25 का 30 हजार रुपये डिपॉझिट घेतात, ते 45 दिवसांनी माघारी देतात. आणि ते डिपॉझिट माघारी भेटत तसं, पण त्यासाठी आपल्याला हेल्पट हाणावं लागते. आणि म्हणजे आता माझ्या उदाहरण सांगतो की मी त्या कंपनीत काहीच नव्हतं कमवलं, जेवढं कमवलं तेवढं मला त्या गाडी ह्याच्या कंपनीनेच कमवलं, मी फक्त हमाल्या केल्या त्यांच्या. पण अनुभव आला मला की बुवा गाडी चालवायची अशी अशी असती, धंदा कळाला मला की बुवा दुसऱ्या दिवशी गाडी घेतली मी की लगेच माझी ओला उबेरला चालू झाली, तेवढा फायदा झाला बुवा. पण एव्हरेस्ट फ्लीटच्या नादी नका लागू असं माझं सजेशन राहील की बुवा तुम्हाला जर रेंटने घ्यायची असेल तर आपल्या कॉन्टॅक्टनेच घ्या, का तर एव्हरेस्ट फ्लीट <laughs> काय सांगू, जेव करतो त्यालाच कळत.
<laughs> नाही, तुम्हाला अनुभव आहे, बरोबर आहे.
<laughs> हा.
मला काय माहित नाही, मी कधी नाही केलं. म्हणजे मला काय म्हणायचं असं नाही की मी सांगतोय की एव्हरेस्ट फीलचीच घ्या, पण
नाही, ती आपल्या ताब्यात गाडी देतात आणि त्या गाडीत काय प्रॉब्लेम झाला तर त्याला आपण जबाबदार असतो, त्यांचं रिपेअरिंग असतं.
होय का?
हा, गाडीत तुमचा तुमचा क्लच फेल झाला तर तुम्ही त्यांच्या शोरूम पाशी गाडी न्यायची, तुम्ही बाहेर नीट केली ते रुपया देत नाहीत, ते आपला खरं आपण असं
म्हणजे क्लोज म्हणजे वळून वळून न्यायची ते काय मग समजा कुठं बंद पडली गाडी.
ते काय मग आजपर्यंत माझी बंद नाही पडली, पण समजा ऍक्सिडेंट झाला त्याला सगळं सगळं आपण जबाबदार असतो.
ओके. नाही नाही, मला काय सांगायचं, तुम्ही असं नाही की, पण म्हणजे मला असं म्हणायचं की नवीन गाडी घेण्याच्या अगोदर तुम्ही एकदा एव्हरेस्ट फील सोडा, पण कुणाची तरी गाडी ॲज अ ड्रायव्हर म्हणून काम करून बघा, पण अनुभव घ्या.
हम्म.
अशी डिरेक्ट तुम्ही न काय करता कधी तुम्हाला ह्यातलं माहित नाही तुम्ही गाडीत घेऊ नका, तुम्ही खूप मोठं फसाल. म्हणजे आता सिच्युएशन अशी आहे, म्हणजे बाकी काय नाही, ते अनुभव घ्या अगोदर थोडासा, मग तुम्ही विचार करू शकता.
हो, बरोबर आहे. चालेल, 25 मिनिटं झाला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा असा जर एक्सपिरियन्स तुमचा जर इंटरेस्टिंग एक्सपिरियन्स असेल तर शेअर करायचा असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी आपण कधी भेटू आणि व्हिडिओ बनवू असाच किंवा तुमचा अनुभव पण जर तुम्हाला सांगण्याची इच्छा असेल तर नक्की मला इंस्टाग्रामला मेसेज करा. आम्हाला पण कॉन्टेंटची कमी पडली की बा काय बनवा व्हिडिओ तेच सुचत नाही, त्याच्यामुळे लोक म्हणते रोज व्हिडिओ बनवीत जा आणि मला काय बनवा व्हिडिओ तेच सुचत नाही, त्याच्यामुळं आता भावना समजून घ्या.